सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
बोला जरा, वर जरा. हा, बोला.
महाविकास आघाडीकडून मी निवडणूक लढवित आहे. माझे चिन्ह आहे मशाल आणि माझ्यासोबत पंचायत समितीसाठी शेतकरी संघटनेचे उमेदवार आहेत दीपाली चौगुले, यांचं चिन्ह आहे ऑटोरिक्षा. या दोन्ही चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने आम्हाला तुम्ही निवडून द्यावे ही मतदारांना एक कळकळीची विनंती. ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी आहे आणि आम्हाला या निवडणुकीतून आणि प्रचार करत असताना असा अनुभव आला आहे की जनशक्ती एका बाजूला आणि धनशक्ती एका बाजूला असा हे जाणवते. त्यामुळं आमचा विजय निश्चित होईल अशी आम्ही अपेक्षा आहे.